नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत लसुणी मेथी. तर ती कशी बनवायची ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, मी एक संपूर्ण जुडी मेथीची घेतलेली आहे आणि आपल्याला येथे मेथीचे पानं पानं घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने मी येथे मेथी निवडून घेतलेली आहे आणि दोन पाण्याने हिला छान असं स्वच्छ धुवून घ्यायची. तर मित्रांनो, कढईमध्ये 2 पळी तेल ॲड करूया आणि तेल छान असं तापवून घेऊया. तर यामध्ये मी 1 चमचा जिरं ॲड करणार आहे. जिरं छान असं तडतडू द्यायचं. यामध्ये मी थोडासा लसूण ॲड करणार आहे. आपल्याला जिरे आणि लसणाची फोडणी छान अशी देऊन घ्यायची आहे. खमंग फोडणी दिली गेलेली आहे. यामध्ये मी आता स्वच्छ अशी मेथी धुवून घेतलेली आहे. आता ती ॲड करून घेणार आहे. मित्रांनो, येथे आपल्याला मेथीची भाजी ही 2 ते 3 मिनटं छान अशी परतून घ्यायची आहे. आपल्याला खूप जास्त शिजवायची नाहीये किंवा हिला जास्त वेळ ठेवायची सुद्धा नाहीये. फक्त 2 ते 3 मिनटं हिला मी तेलामध्ये परतून घेणार आहे आणि साईडला करून घेणार आहे. तर आपली झालेली आहे. आता पुन्हा मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. 2 पळी जिरं टाकलेलं आहे, 1 चमचा तेल टाकलेला आहे आणि यामध्ये मी एक मोठा असा बारीक चिरलेला कांदा ॲड करते. तर आपल्या कांद्याला छान असं परतून घ्यायचं. यामध्ये मी थोडीशी तेलामध्ये कोथिंबीर ॲड करणार आहे, जेणेकरून भाजीला छान असा सुगंध प्राप्त होतो आणि चवही छान लागते. त्यामुळे तर आता आपली कोथिंबीर ॲड झालेली आहे. तर मित्रांनो, मी येथे टोमॅटो प्युरी ॲड करून घेणार आहे. व्हाईट ग्रेव्हीसाठी 10 काजू घेतलेले आहे, अर्धा तुकडा खोबऱ्याचा आणि थोडासा शेंगदाण्याचा कूट माझ्याकडे ऑलरेडी केलेला होता तो घेतला आहे. मसाल्यांमध्ये एक चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा जिरे पावडर, धने जिरे पावडर आणि 1 पिंच हळद घेतलेली आहे. हळद आपल्याला इथे 1 पिंचच घ्यायची आहे, कारण की मेथी ऑलरेडी कडू असते, तर हळदीचं प्रमाण इथे कमी ॲड करायचं, याची काळजी घेणे. तर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आता आपल्याला. आता या स्टेजवर आपण जी मेथी परतून ठेवलेली होती ती ॲड करूया. आता आपल्याला मेथी छान अशी मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायची आहे. तर या स्टेजला यामध्ये आपण जी व्हाईट प्युरी करून ठेवलेली होती ती ॲड करूया. तर मित्रांनो, याच्यामध्ये मी टमॅटो प्युरी आणि एक व्हाईट ग्रेव्ही दाखवलेली आहे. तर या दोन्ही आपण याच्यामध्ये ॲड केलेल्या आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आणि गरजेनुसार यामध्ये तुमची क्वांटिटी असेल त्यानुसार तुम्ही पाणी ॲड करा, जेणेकरून ती ठीक होईल. तर मित्रांनो, मी इथे थोडं थोडं पाणी ॲड केलेलं आहे. तर याच्यामध्ये मी कंप्लीट एक ग्लास भरून पाणी ॲड केलेलं आहे, जेणेकरून हे नंतर छान असं थिक होत जातं. आणि एक प्लेट झाकून 15 ते 20 मिनटं आपण वाफ काढून घेणार आहोत. तर मित्रांनो, यामध्ये छान अशी हिरवीगार कोथिंबीर ॲड करूया. कोथिंबीर पूर्णतः ऑप्शनल आहे, पण याच्यामध्ये चव खूप छान लागते कोथिंबीरमुळे. तर मी येथे कोथिंबीरसुद्धा ॲड केलेली आहे भरपूर अशी. छान असं मिक्स करून घ्यायचं. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपली छान अशी लसुणी मेथी तयार झालेली आहे. अतिशय थिक ही झालेली आहे. चला तर सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया.
तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.